हॉस्पिटल लागतं, परंतु यांनी इथं हॉस्पिटल दोन हजार अठरा पासून चालू असल्याचं कागदपत्र दिलं सभापती. अजून तिथं काहीही नाही, बेस करतात. आमच्या इथले एक अब्दुल सत्तार मंत्री आहेत. मेडिकल कॉलेज अजून सुरूच झालं नाही. मेडिकल कॉलेज काय आमच्याकडे सिल्लोडला, संभाजीनगरला लोकांना माहिती आहे, पण या मुंबईच्या महाराष्ट्राच्या लोकांना माहितीच होत नाही या गोष्टी. आणि म्हणून दोन हजार अठरा पासून जर तुम्हाला सुद्धा झालेलं नाही, पण दोन हजार अठरा पासून मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल सुरू असल्याचे कागदपत्रे दाखवलेले. हा आरोप सभागृहात सुद्धा कैलास गोरंट्याल नावाच्या सदस्यांनी केलेला आहे. याच ठिकाणी या ज्या पद्धत मेडिकल कॉलेज लागतं तर तिथं हॉस्पिटल असलं पाहिजे. हे दोन हजार अठरा पासून सुरू असल्याचं कागदोपत्री दाखवलेलं सभापती महोदय. तीनशे बेडच्या याची सुद्धा परमिशन त्यांनी मागितलेले. मला असं वाटतं अशा पद्धतीनं जर मंत्री करत असेल, तिनं अब्दुल सत्तार यांनी सांगितलेलं आहे हे जे मेडिकल कॉलेज आहे या ठिकाणी साठ बेडचं आयुर्वेदिक हॉस्पिटलची परवानगी घेतली, म्हणजे जिथं हे मेडिकल घेत आहे तिथंच आयुर्वेद सुद्धा. तो भारतीय जनता पार्टीचा, त्याचे वडील नगरसेवक होते, नगराध्यक्ष होते, अतिशय सिनियर माणूस होता संघ परिवारातला, त्यांचा हा मुलगा आहे, त्याच्यावर दोन वेळेस. आणि ज्यांनी हा आरोप बाहेर काढला सत्यता सुधीर भाऊ, तो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, महेश शंकरपल्ली नाव आहे त्याचं. तक्रार, कार्यकर्त्याची तक्रार सुद्धा पोलीस स्टेशन मध्ये घेतली जात नाही सभापती महोदय. आणि आपण सांगता हल्ले केलेले हल्ले पोलीस तक्रार सुद्धा घेत नाही तुमच्या राज्यात. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यावर हल्ले होतात, सत्तारचा भ्रष्टाचार बाहेर काढला म्हणून. पण या भारतीय जनता पार्टी सभापती महोदय आलेली आहे. अनेक विषय अब्दुल सत्तारांचे विषय सांगत गेले तर दिवस पूर्ण नाही एवढ्या पद्धती की अशा पद्धतीनं मला असं वाटतं आपण विचारासाठी काम करणारे लोक आहोत का सत्तेसाठी, याचा सुद्धा विचार करण्याची. आणि हॉस्पिटलच्या परवानग्या दाखवल्या जातात, नगरपालिका स्वतःची प्रॉपर्टी टाईप वापरलं जातं. सभा सुधीर भाऊ भारतीय जनता पार्टीच्या कार्यालय चालू नाही म्हणून त्याच्यासमोर कंपाऊंड वॉल मारला होता विषय. पण मला सांगण्याचा मुद्दा हा, उद्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज इथं जर खाजगी मेडिकल कॉलेज करायचं तर तिथं हॉस्पिटलच नाही, पण तिथले भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते वेगवेगळ्याच्या भाजपच्या दारात जातात, पण त्यांना कोणी आधार सुद्धा देत नाही. ही भारतीय जनता पार्टी आहे.
जिथले जे पण भारतीय जनताच्या कार्य कार्यकर्त्याची सुद्धा व्यथा तुमचा कोणताही माणूस ऐकत नाही, उभा सुद्धा करत नाही भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला, कारण तिथं अब्दुल सत्तार मंत्री नेते त्यांच्या कार्यालयासमोर हे कोणी केलं बघा तुम्ही. नगरपालिकेचा वापर भारतीय जनता पक्षाचं कार्यालय बंद करण्यासाठी, मेडिकल जुने जाणते कार्यकर्ते त्याला सुद्धा दरवाजात उभा करत नाही. भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयासमोर कंपाऊंड वॉल बांधली नगरपालिकेनं. बघा, सुरेश बनकर नावाचे तिथले भारतीय जनता पार्टीचे. तर मला असं वाटतं चला बाकीच्या ठिकाणी हल्ले होतात, आमच्या शिवसैनिकावर होतात, शिवसैनिकावर खोटे गुन्हे दाखल केले जातात, पण हे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याची सुद्धा गोष्ट मध्ये जर एखादा भारतीय जनताचा कार्यकर्ता तक्रार करतो त्याच्यावर हल्ले, ही या महाराष्ट्रातली स्थिती आहे. आणि कायदा सुव्यवस्थेवर बोलायचं नाही अशा प्रकारचं जर तुम्ही सांगत असेल, सदस्यांच्या पाठला काय कारवाई झाली? प्रवीण भाऊ तुम्ही पण आवाज उठवला होता, मी पण आवाज उठवला होता, काय कारवाई झाली? याच आमदाराच्या मुलांनी एका होतंय हे प्रवीण भाऊ बसलेले यांच्या भागातल्या सुद्धा पण कार्यकर्त्याला मारलं एका विधानसभेत. मरतंय आम्ही नाही घाबरत कोणाला, किती खोटे येऊ द्या काय येऊ द्या, पण भाजपच्याच कार्यकर्त्याला जर अशा उद्योगपतीला कार्यालयात नेऊन दमबाजी केली, किडनॅप केलं, काय कारवाई केली भाजपच्याच कार्यकर्त्यांना? चला ठीक आहे, आमच्या कार्यकर्त्याला आम्ही हो सभापती महोदय, या सत्तारांचा टीईटी घोटाळा, यांचे जावई मुलगी सगळे त्याच्यात आहे, हो पद्धतीनं होतं. आणि तुम्ही हे राज्य तुमचं आहे, ही सत्ता तुमची आहे, तर मला असं वाटतं निश्चित ही सत्ता आपल्याला लखला
पण तुम्हाला आम्ही नाही पाठवलं.
नाही नाही नाही
तुम्ही भाजपचेच होते.
तुम्ही पाठवले होते.